हॅलो, नमस्कार सर.
हां नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल एवढा पाऊस झाला, काही भागामध्ये नदी नाल्यांना पूरसुद्धा आलेले आहे.
हो,
तर सर, आता तुम्ही मागील अपडेट दिली होती की या तारखेला पाऊस पडणार, तर एकदा रिपीट शेतकऱ्यांना तुम्ही एक अपडेट द्यावी सर नवीन.
आपण किती दिवसापासून सांगितलं होतं चौ तेरा तारखेपर्यंत कामं करून घ्या, चौदा ते अठरा मुसळधार पडणार आहे.
हो हो बरोबर आहे. आणि तुम्ही सांगितलं होतं की कॅलेंडरवर लिहून आहे.
आणि हो, ते तर तुम्हाला तारखे आधीच लिहून ठेवलेले आहेत ना तुम्हाला.
हो हो बरोबर आहे.
ते तेरा ते अठरा
हो बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एक आहे त्याच्यात आता पुढची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ह्या तारखेत मी म्हणत होतो ना जवळपास पस्तीस हजार गावाला पाऊस पडेल.
हो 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 बरोबर आहे.
आज आहे तेरा तारीख.
हो बरोबर, तेरा सप्टेंबर आहे आज.
आज बघा तुम्ही पुणे, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुन्हा कर्नाटक, त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, पुन्हा तुमचं तुमचं नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा ह्या पट्ट्यामध्ये अजून ह्या पट्ट्यात आज जोराचा पाऊस पडणार आहे.
हं. हं, हं. हं. हो. हां. हां, हां. हो का?
हां, तेरापासून.
तेरापासून. हां.
इकडे मग जरा आज जरा जास्त सुरू होणार आहे. मग चौदाला काय होणार आहे, संपूर्ण राज्यभर सुरू होईल उद्याच्याला.
हां. अ, चौदा तारखेला.
हो, सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे.
हां.
तर आपण चौदापासून कशामुळे सगळ्याला सांगितलं की कारण की चौदाला ना उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस सुरू होणार आहे ना, म्हणजे कोकणपट्टी, मुंबई, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, मुंबई.
हो. बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे चौदा ते अठराचा मेसेज मुद्दाम टाकलेला आहे ना आपण. तर चौदाचा राज्यभर पडणार आहे.
हो, हो.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेपर्यंत पाऊस आहे.
हां, हां. हां, हां, हां.
मग सतराला काय होईल, मग सतराच्या नंतर पावसाचा जोर ओसरेल आणि फक्त मग पाऊस कुठं चालू राहील सतराच्या नंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा
हं. हं. हो.
ह्या पट्ट्यात. इकडं मग इकडं मध्य प्रदेशकडे एक चालू राहील समजा.
हां, हां, हां. आता सर, तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं शेतकऱ्यांना की तीन चार दिवसामध्ये कामे उरकून घ्या.
मग हो,
आणि सर, जे छोटे कास्तकार आहेत समजा दहा एकरापर्यंत, त्यांनी कामे उरकवलेले आहे. पण परंतु जे मोठे कास्तकार आहे समजा वीस एकरावाले, पन्नास एकरवाले, तर त्यांचे काही कामं रखडलेले आहेत.
तर त्यांना सतरा अठराला थोडं उघड भेटणार आहे. अठराला एवढी काही अशी नाही जास्त.
अठराला. हां, हां, हां.
मग एकवीस बावीसच्या नंतर आहे मग थोडी उघड.
हो का?
एकोणीस, वीस, एकवीस, बावीसला मग.
अ, वीस, एकवीस, बावीसला.
हम्म.
अ, मग चांगली उघडीप भेटणार का शेतकऱ्यांना का ते मग अजून पाऊस?
हो, मग सोयाबीन काढायला वेळ भेटेल तितक्यात. शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, सोयाबीन जर आलेली असेल तर काय करायचं, दुपारपर्यंत काढायचं, बारा एक वाजेपर्यंत.
हो. हां, हां, हां. हां.
सकाळी लवकर लेबरला म्हणायचं सहाला सुरू करायचं, अकरा वाजेपर्यंत कापावं लावायचं आणि अकरा ते दोन वाजेपर्यंत गोळा करून ठेवावं लावायचं आणि झाकून घ्यायचं.
हो. हां. हो, हो, हो.
असं करून नियोजन करायचं.
हां, हां.
सध्या तशी परिस्थिती.
हो, समजा पुढचा जो पाऊस आहे ते मग म्हणजे संध्याकाळपासून सुरू होणार समजा दोनच्या नंतरचा.
हो, दुपारी दोन अडीच तीनच्या नंतर.
हां, हां, हां. मग आता सर हां.
एक आणखीन एक सोपं कारण सांगतो, म्हणजे हे कोणाला विचारायचं नाही, मला सुद्धा पाऊस विचारायचा नाही दसरा आला की, म्हणजे <laughs> मला सुद्धा नाही विचारायचं दसरा.
हां, हां. हो, हो. बरोबर आहे ना. हो ना.
दसरा जवळ आला समजा पंधरा दिवस राहिला
<chuckles> हां.
की दुपारी अडीच तीनच्या नंतर पाऊस येतेच.
हो का?
हो,
हां, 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 हां.
म्हणजे तुम्हाला सांगतो, माझी मिसेस आहे, एकशे सात ग्रुप आहे तिचे मोबाईलचे केलेले महिलाचे.
हं. हो, हो.
तर तिला मग त्या लेडीजचे मेसेज येते दसरा काढताना, मग आम्ही दसरा कधी काढावा, तर मग तिला मी सांगत असतो की तू काय कर, त्यांना म्हणा दसरा काढत असताना तुमच्या भांडे आहेत ना, दुपारी एक दोन वाजेपर्यंतच ठेव जाऊ उन्हात, आणि लगेच दोन वाजले की आपले मधात घालून घ्यायचे, कारण की पुन्हा दोनच्या नंतर पाऊस येते.
हां. हो. बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून ते सांगत असते तिला जवळ मेसेज देऊन टाकत असतो तिच्या ग्रुपला.
हो, हो, हो. <chuckles> बरोबर आहे.
तिच्या ग्रुपवर जवळपास दहा एक हजार महिला आहेत.
हो का? हां, हां. आता सर मग हा परतीचा पाऊस आहे का मान्सूनचा पाऊस आहे?
परतीचा परतीचा
परतीचा पाऊस आहे का?
हो. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं आता हे परतीचा पाऊस, याच्यामध्ये जायकवाडी धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, सिद्धेश्वर धरणाचं पाणी सोडावं लागणार, येलदरीचं पाणी सोडावं लागणार, खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागणार, खडकवासाचं पाणी सुटणार आहे, कोयना पुन्हा तिकडं ना सांगली सातारा पुण्याकडे पाऊस पडणार म्हणून तिकडे परत सांगली साताऱ्याकडे पूर परिस्थिती निर्माण आहे.
हो. हां. हो. हो. हं. हं. हो.
त्या नदीची पाणी कोयना आणि पंचगंगाची छत्तीस सदोतीस फुटावर जाईल पुन्हा, म्हणजे छत्तीस सदोतीस फुटापर्यंत पाण्याची पातळी जाईल तिकडं.
हां, हां, हां. बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, सदोतीस फूट म्हणजे पंचगंगा आणि कोयना त्या नदीला पाणी आलं ना समजा, पंचगंगा तिकडल्या नदीला,
हो. हं. हो, हो, हो. हो, बरोबर आहे.
तर मग ती समजा लेवल ना आली समजा त्या गावात पाणी समजा धोक्याची पातळी नाही.
हां, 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 हां.
सदोतीस गेलं की धोका वाढायला सुरुवात होते, सदोतीस फूट बरं का जमिनीपासून त्या नदीचा.
हो, बाप बाप! हो ना.
अडोतीस गेलं की धावायनं पाणी सु जायला सुरुवात होती.
हां.
एकोणचाळीसला बऱ्याच पाणी घेत आहे, बेचाळीसला नरसिंहवाडीत पाणी घुसतंय.
बाप!
आणि त्रेचाळीस मग सगळ्या सांगली तिकडल्या परिसरात पाणी घुसते मग सगळीकडेच.
हां, हां.
जवळपास ना आपले विद्युतचे पोल असतात का आपले, विद्युतचे आपले घरात आपल्या घरापुढं तुमचे आहेत ना, तितकालं पाणी त्या तिकडे सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात तिकडे लोकांच्या घराने येते वरी.
हो. हो, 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 आहे. बापरे!
दरवर्षी एकदा येते, त्यांना भीतीच आहे सगळ्यांना.
हो, हो.
म्हणजे आम्ही जातो ना, मी परिसर मी काय करतो अभ्यास करण्यासाठी फिरत असतो कुठं पण, तर मला ते मला सगळं माहिती आहे किती फुटाव किती पातळी येते.
हो, हो. बरोबर आहे ना. बरोबर आहे, बरोबर आहे.
जायकवाडी धरण आहे ना आपलं हे, जायकवाडी धरणाचं समजा दहा वीस हजारानं पाणी सुटलं तर एवढं काही धोक्याची पातळी नसते.
हां. हां. हो.
आणि एक लाख पंचवीस हजारांना पाणी सुटलं समजा ना तळ्यातून, एक लाख पंचवीस हजार क्युसेसनं, मग इकडं नदीकाठचे जे रान आहे त्या रानानं पाणी जाते, गावाने जाते.
हां, हां, हां. हां. हो, मग शेतकऱ्यांचं समजा नुकसान जास्त होते मग त्या पावसामुळे.
हो,
हं, हं. तर सर
हे म्हणजे अभ्यास केलेला आहे मुद्दाम सगळे, म्हणजे काय केलेलं आहे हे सगळ्या शेतकऱ्याला ह्या गोष्टी कोणी सांगत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणखीन एक सांगतो सोपं आहे,
हां, हां.
तुम्हाला पाऊस किती इंच पडला का सांगतात का तुम्ही?
नाही, नाही. आम्हाला कुठे तेवढं नॉलेज. <chuckles>
कोणाजवळ आहे का ते सेंद्रिय पात्र काही?
नाही, नाही, नाही.
आता एक सगळ्यात सोपं सांगतो, किती मिलीमीटर पाऊस पडला कसा लागायचा.
हां. हां.
तर कालचा तुमचा हिंगोलीचा किती झाला तुम्ही अंदाज येऊनच लगेच तुम्हीच मला सांगा.
हां.
पाऊस रानात चान्यास असतं म्हणतो ना आपण, चान्यास असल्यासारखं पाऊस पडला म्हणायचं पाच मिली पडला.
हो. हां.
किती मिली?
हां. पाच मिली.
चान्यास असून थोडं पाणी उगळलं की समजायचं दहा मिलीमीटर पडला.
हां, हां.
तुमच्या वड्याला गुडघे इतकं पाणी आलं की गुडघ्या पंचवीस मिलीमीटर पाऊस झाला.
हं. हां, हां, हां.
तुमच्या पुलावून पाणी गेलं, पुलावून बरं काय, की समजायचं एकशे वीस मिलीमीटर पाणी झालं.
हं. हो. बाप.
आणि रस्ते बंद झाले समजा तुमच्या भागातले समजा एकशे साठ ते एकशे ऐंशी मिलीमीटर.
हां. हो का?
सगळ्यात सोपं हे.
हं, हं, हं.
म्हणजे तिथं कोणाला ते मापाची गरज नाही, कशाची गरज नाही.
बरोबर आहे.
हां,
आता सर हा जो पाऊस आहे आजचा, तर मग आजचा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे? एक खेप तुम्ही शेतकऱ्यांना सांगून द्या परत.
आज सोलापूर जिल्हा,
हं.
लातूर जिल्हा, बीड, अहिल्यानगर, इकडं सातारा, सोलापूर, कोल्हापूर, इकडे विदर्भामध्ये विदर्भामध्ये इकडं अमरावतीकडे एक जास्त राहील, अमरावती, अकोला,
हो. हां. हो. हो. हो.
बुलढाणा आणि इकडं चंद्रपूर, भंडारा, गोंदिया.
हो. बरोबर आहे.
आणि उद्यापासून मग आणखीन जास्त पाऊस, मग उद्या तर सगळीकडेच पाऊस जास्त राहणार आहे.
हो का? उद्याचा?
हो, आणि आणखीन एक सांगतो, अहिल्यानगरमध्ये
हां. हां. हां.
बालम टाकळी, लाडजवळगाव, त्याच्यानंतर टाकळी ढोकेश्वर, राहता, शिर्डी, कोपरगाव, शनी शिंगणापूर, नेवासा ह्या पट्ट्यामध्ये जर पाऊस कमी, म्हणजे शेतात आणखी पाणी साचलं नाही तिथं, म्हणजे लय नाही पिकाला जो पण तितका पाऊस, पण त्यांचे पिके लय जोरात येतं.
हो. हं. हं. हां, हां. हो, हो. बरोबर आहे.
तर त्यांच्यासाठी त्यांना खूप दिवसापासून मी म्हटलं होतं परतीचा पाऊस तुम्हाला झोडपिणार आहे चौदा ते अठरा.
हो का? हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर त्यांना त्यांना बघा तुम्ही उद्याच्याला आपण तुम्हाला ते सुद्धा सांग दाखवतो तुम्हाला की चौदा ते अठरामध्ये अहिल्यानगरमध्ये खूप पाऊस झाला म्हणून.
मागच्या रिपोर्टिंगमध्ये सांगितलं होतं तुम्ही. हो, बरोबर. बरोबर आहे.
बरं, हे काल तुम्ही पण तुमच्या हिंगोलीकडे पाऊस प्रॉपर तुमचं हिंगोलीच येते, कोणतं येते?
अ, वाशिम.
वाशिम.
हो.
काल परवा दिवशी तांबडा आंबा झाला का नव्हतं?
हो, हो. झालं होतं सर. बरोबर आहे.
झालं का नव्हतं? मग पाऊस आला का नाही?
हो, हो. आला, आला. बरोबर आहे.
हां, तर मला त्या भोकरदनवाल्यानं काय केलेलं आहे, तुम्हाला वाटल्यास मी हेडिओला पाठवतो, ते चिमण्या पाठवल्या जर काय मातीमध्ये आंघोळ करायला तिकडं भोकरदन धाड.
हां, हां. हां, हां, हां.
मी म्हणलं काही चिंता करू नका, ह्या तीन दिवसात तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे जालना जिल्ह्यात.
हो का? बरोबर आहे. नाही पाऊस सुरू झाला.
निसर्ग सांगतोय.
हो.
हॅलो,
हो, हो. बरोबर आहे सर.
निसर्ग सांगतोय याला. आता आणखीन एक सांगतो, आता आता पण सगळे सांगितले, आता एक आणखीन सांगतो.
हो, हो. हो.
आता हे पाऊस निघून जाणार आहे ते सुद्धा एक जण सांगतंय.
हां, हां, हां.
कोण सांगतंय माहिती आहे का तुम्हाला?
हां. नाही आम्हाला काय माहित.
आता ना दहा ऑक्टोबर,
हां.
आपला ऑक्टोबर महिन्यामध्ये काय होतंय, कधी कधी पाच ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान धुई येते बघा, धुई, धुकं म्हणतात तुमच्या धुळे म्हणतात.
हो. हां. हो, हो. बरोबर. हो.
पिकावर जाळे येतात बघा, जाळे पडते.
हो.
जाळे धुई आली की समजायचं आता बारा दिवसाला पाऊस आता निघून जाणार आहे, आता तयारीत आहे.
हं. अ, बारा दिवसाला.
हो, सगळ्यात सोपं, कारण कोणाला विचारायची गरज नाही, काहीच नाही.
हां, हां, हां.
आणखीन एक सांगतो परत,
हां.
आपल्या घरी पत्र असतात ना,
हो.
आता ऑक्टोबर लागला म्हणजे वीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान पत्रावर कधी काय होतं, वदड म्हणतात कोणी, दव म्हणतात कोणी, दव दव म्हणतात कोणी, वदड म्हणतात.
हां. हो.
आमच्या इकडे वदडच म्हणतात.
बरोबर, बरोबर आहे. हो, हो.
पत्रावरून पाणी पडलं की समजायचं, समजा हिवा हिवाळ्याची चावू लागली, पत्रावरून पाणी पडलं की समजायचं पाऊस येत नाही.
हं. हां. हां.
आणि ज्या दिवशी नाही पडलं की समजायचं त्या दिवशी मग पावसाचं वातावरण.
पाऊस येते.
हो, हे निसर्ग सांगतोय, सगळ्यात सोपं.
बरोबर आहे. बरोबर आहे. पण अ, त्याला निसर्गाला समजून घेणारा माणूस पाहिजे ना. आता आम्हाला तेवढं काही समजत नाही. आता तुम्हाला त्याची माहिती आहे बरोबर.
मी सांगत असेल ना यूट्यूबच्या माध्यमातून सगळं, कुठं पण जिथं जिथं प्रोग्राम आहे तिथं.
हो, हो. बरोबर आहे. <chuckles> हां.
हॅलो, हेच काही नाही, दिसत्या त्या सोयाबीनच्या शेंगावून सांगत असं शेतकऱ्याला सोयाबीन किती होणार.
हां. हो, हो. बरोबर आहे. <chuckles> बरोबर आहे सर. तर ओके, ओके. धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
पण अहिल्यानगरवाल्याला सगळ्याला आनंदाची बातमी सांगा,
बरं, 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 बरं.
तुमचे वडे नाले वाहणार आहेत, खळखळून वाहणार आहेत म्हणून.
हो का?
मुंबई पण अतिवृष्टी होणार आहे बरं का, मुंबई.
अ, मुंबईमध्ये?
हां, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, संगमनेर.
हां, हां. हां. हो, हो, हो.
पारनेरच्या पट्ट्यात दोन पुणे, सगळीकडेच मुसळधार पाऊस.
हो. बरोबर आहे. बरोबर.
राज्यात काही भागात अतिवृष्टी होणार आहे.
हां.
हो,
बरं बरं सर, आपण उद्या एक अपडेट घेऊया मग परत.
चालते.
हो.